एखादा आत्मा या जगात येऊ इच्छितो तेव्हा तो एका पुरुषाची आणि एका स्त्रीची निवड करतो आणि त्यांच्यात असे आकर्षण निर्माण करतो, ते दोघे जवळ येतात आणि त्यांना पहिले अपत्य होताच त्यांच्यातील सगळे प्रेम अचानक नाहीसे होते, कारण ते आत्माचे काम पूर्ण झालेले असते. तो जगात येतो आणि पालक काय करतात याची त्याला चिंता नसते. म्हणून पहिल्या अपत्यानंतर लोकांमध्ये असलेले सगळे आकर्षण अचानक कमी होते. कधी कधी ते तिसऱ्या किंवा पाचव्या अपत्यानंतर होते आणि अचानक ते दोघे एकमेकांकडे पाहूच शकत नाहीत, कारण त्यांच्या व्यक्तिमत्वांना या आत्म्याने कृत्रिमरित्या एकत्र आणले होते. आणि अचानक लक्षात येते की अरे, आम्हाला वाटले होते की आम्ही जन्मभरासाठी एकमेकांचे आहोत आणि अचानक काय झाले? तुम्ही या भ्रमजालातून बाहेर येता आणि अचानक तुम्हाला जाणवते, अरे आपण दोघे पूर्णपणे वेगळेच आहोत, आमचे कधीच जुळू शकत नाही. असे घडत असते, पण नेहमीच नाही, प्रत्येक वेळी नाही. अंदाजे 30% प्रमाणांमध्ये तुम्ही हे पाहू शकता आणि अशांचा शेवट निश्चितपणे घटस्फोटच होतो.